एक पुन्हा एकदा मला सांगावं असं वाटतं, अयोध्येतलं राम मंदिर हे केवळ रामलल्लाच्या नावावर स्वतःचं भलं कसं करता येईल या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षाने एक केलेलं ते एक थोतांड नाटक असेल आणि म्हणून श्रीरामाचं त्या ठिकाणी प्रतिष्ठापना करायची झाली तर ती रामनवमीच्या दिवशीच करायला पाहिजे, चांगल्या शुभमुहूर्तावर करायला पाहिजे की राम हे आमचं दैवत आहे, त्या रामाची अवहेलना कुठे होता कामा नये याची दक्षता घेतली पाहिजे. परंतु यांना रामलल्लाच्या पोटी आदर जेवढा आहे त्यापेक्षा स्वतःला त्या नावा त्या रामलल्लाच्या नावावर मतं कशी मिळतील ह्या दृष्टिकोनातून त्यांचा उफाळून आलेला तो स्वार्थ आहे. भगवंत म्हणजे राम रामाचा दुरुपयोग आता केवळ आणि केवळ राजकीय स्वार्थासाठी सध्याचं सरकार करते. रामाच्या दैवताच्या प्रती यांची किती श्रद्धा, किती निष्ठा हा संशोधनाचा विषय ठरेल, पण रामाच्या नावावर स्वतःचं राजकीय भांडवल वाजवायचं या दृष्टिकोनातून अयोध्येतील राम राम मंदिराचा ते राजकीय फायदा करू इच्छितात. त्यामुळे रामाची कृपा त्यांच्यावर नक्कीच होणार आहे आणि रामलल्लाचा खऱ्या अर्थाने आशीर्वाद आमच्या उद्धवजींना मिळतील याबद्दल मला आशा आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.